कृष्ण हरी माऊली. एकंदर संध्याकाळचं वारकऱ्यांचं काय नियोजन असतं या, म्हणजे कसं कसं चालतं वारकऱ्यांचं नियोजन नियोजन ह्याच्यावरती आपण एक नजर टाकणारच आहोत. परंतु त्याच्या पहिलं काय करा, चॅनलला जरा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग एकंदर वारकऱ्यांचं संध्याकाळचं कसं कसं नियोजन आयोजन चाललं जातं त्याच्यावर एक नजर टाकूया. आता हे एकंदर ह्या ठिकाणी चाललेला एकर संध्याकाळच्या हरिपाठाच्या नियमाप्रमाणे, म्हणजे हरिपाठ झाल्यानंतर हा भाव वारकऱ्यांचा हरिपाठ झाल्यानंतर या चाललेल्या माऊलींच्या फुगड्या. हरिपाठानंतर चाललेल्या ह्या फुगड्या.
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
पंढरीची वारी सगळ्यात लय हाय भारी.
सगळ्यात आहे
ताई आपलं नाव काय? अहो मंदाकिनी पुढं असेल की ताई, काय त्याला नाव?
मंदाकिनी संजय डाकरस.
हा आता बघा बर कसं बरं वाटलं. मिस्टरांचं नाव घेतल्यानंतर आनंद वाटतो का नाही, म्हणून संपूर्ण नाव आहे. बरं तालुका कोणचा?
जिंतूर तालुका जिंतूर, जिल्हा.
हा बर बर बर. आता हे तुमची दिंडी आहे का? किती किती दिवस झाला म्हणजे तुम्ही स्वतः वारी करता? हा अरे बापरे. नाही नाही तुम्ही किती वर्ष का बरं त्याच्या आधी का केली नाही?
नाही, आम्ही दोन वर्ष.
परमा म्हणजे संसारातनं सुट सुट म्हणून नाही, म्हणजे ते हा म्हणजे संसारात कसं होत आहे, ते गोचेड असतो का नाही गायच्या कासाला चिकाटलेला, ते कसा रक्तच पीत बसतो पण त्याला दूध पिता येत नाही. तसं संसाराच्या मोहमायेच्या पाशात आपण जखडलो गेलो आहे का नाही, त्याच्यामुळे बरं असू द्या, ठीक आहे ताई. तरी तुमची दुसरी वार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देऊ शकतो. पण तुम्हाला एक थोडासा वारीतला अनुभव सांगचाल का मला? काय आला अनुभव तुम्हाला वारीत?
आनंद आहे,
काय तुम्हाला चांगलं वाटायला काय वाटलं?
हा, चांगलं वाटतंय रे बाबा, सगळा शीन भाग हलका झाला.
आनंद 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 आहे,
हा तुम्हाला काय वाटतंय ते सांगा, काही सांगा तुम्ही. तुम्हाला जे वाटतंय का नाही, असं वाटलं तसं वाटलं, खायला भरपूर मिळालं, रस्त्याने गुलाबजाम मिळालं, काय तुम्हाला जे रस्त्यातला अनुभव आला ते सांगायचा.
हा, ते सांगा आणि तिकडे या.
दडा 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 लाजायचं. तुम्हाला अख्खा महाराष्ट्र नव्ह अख्खा भारत बघणार आहे आता संध्याकाळी.
हा.
आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे.
काय अनुभव? आनंद आहे का? बर तुमचं वय किती आहे आजी?
माझं वय सत्तर असेल.
हा अरे बापरे, सत्तर. आणि सत्तर वयात सुद्धा वा- धन्यवाद आहे बरं का माऊलीचे, तुमच्या केवढी मोठी कृपा.
नाही, सत्तर
आता काय हातापायाचं गोळ वगैरे दुखतात का?
नाही,
अजिबात काय नाही. वाऱ्याला आल्यावर तुम्हाला काय त्रास होत नाही?
नाही, काहीच होईल
घरचं काम जर समजा आता घरी काम करायचं म्हणलं तर त्रास होतो आहे का नाही?
ना- नाही होत.
नाही ना घरचं सुद्धा. मग धन्यवाद, म्हणजे तुम्ही घरी काम करताय, वारीत बी तुम्ही काम करताय.
सुना आहेत ना घरी करायला.
बर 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 ठीक आहे. चला ताई, तुमचं तुमचं वय किती आहे होत आहे?
आनंद आहे. माझं साठ साठ पन्नास.
हा पन्नास.
पन्नास असेल, पन्नास पन्नास.
बर तुम्ही एक नाव घेऊ शकता का? हा घ्या की नाव. नाव असं झालं पाहिजे तुम्हाला अखंड महाराष्ट्र नव भारत देश बघतोय, नाव असं झालं पाहिजे, त्याचा नाद नाही करायचा.
तुमचा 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 आधार कार्डाला असेल.
हा
मग असं.
शिवलिंग शिवधर्म, शिवासारखे वागावे, लक्ष्मण आप्पासारखे पती मिळाले, अजून काय मागावे?
हा हा अरे वा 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 वा, धन्यवाद. टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्या. माऊली तुम्ही सांगितलं चाळीस किती वर्ष?
चोवीस वर्ष.
चोवीस वर्ष झालं. बर बर बर. तुमच्या घरात कोणी माळकरी आहे का कोणी?
माझे वडील, वडिलाचीच परंपरा आहे खरी वारीची.
अच्छा, माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझे चरण सेवा साधावया, किंवा संतांचे हे पायी माझा विश्वासन सर्व भावे दास झालो त्यांचा.
हा, राईट राईट. सेवा, हा विश्वास झालं त्या.
येण्या येणं तुम्ही अगदी वारी पुढे ठेवले, चालू ठेवले.
हो हो, चालू आहे, चालू आहे परत.
बर वारीतला एक थोडासा अनुभव सांगताल?
बाबा बा वाडीचा म्हणजे तुम्हाला सांगतो, काय सांगू या अनुभवाला.
हा
माझी स्वतःची पाठदुखीचा त्रास आहे मला.
बर बर बर.
इंद्रायणीपर्यंत मला एवढा त्रास झाला आणि इंद्रायणीच्या समोर आलं ऑटोमॅटिक पूर्ण माझी पाठ मोकळी झाली, सगळे हातपाय मोकळे झाले.
हा
आता आत पाऊस तर काही प्रॉब्लेम नाही, एकदम टकाटक.
अहो ती योग्याची माऊली आणि अख्ख्या जगताची आई आहे राव.
जगा हो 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 हो.
तिच्या काय आता ऊन काय तिच्या पाशी.
आणि या दिंडीत विशेष असं आहे की खायला बी तेवढंच आहे, नामस्मरण बी तेवढं आहे आणि आनंद बी तेवढाच आहे.
हा हा हा. अरे वा वा वा, धन्यवाद.
<laughs>
मा असं आहे का?
हा, खूप आनंद.
बर बर. म्हणजे माझ्या चॅनल करून तुमच्या वारीला व तुम्हा सर्व दिंड्याकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा वारीचा प्रवास सुखाचा आनंदाचा जावो हीच माझ्याकडून पांडुरंगाच्या.
बाळाच्या फुगड्या. हो, जाऊ दे, जाऊ दे.
अरे अंबरवाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
आजचे गाव कुठलं आपलं? बर बर, संपूर्ण नाव काय तुमचं?
भीमाबाई संपतराव सांगळे.
अरे वा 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 वा. मग हे ह्या निमित्ताने एखादं नाव जुन्या पद्धतीचं नाव घेतलं तर एक एवढा आनंद होईल. जुनं नाव असं नाव झालं पाहिजे तुम्हाला का महाराष्ट्र नाव भारत देश बघणार आहे आज.
जुन्या पद्धतीत जुनं म्हणजे नवऱ्याचं नाव घ्यायचं का?
आव कसलं कसलं हा नाव नाव उकाना उकाना हा उकाना उकाना हा
उखाणा घेतो, लांबणीचा लय लांब येतो मग.
घ्या घ्या घ्या. अहो
पत्थरवाळी, पत्थरवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा बसाय ठायबंदी गोडा, राया चिरबंदी वाडा, कमरल गोप, चालण्यात झोप, चालमट ढासून मलेचा हसू, मी हसले गाला मलपुसा रंगमाला, तुमचा माल खंचा खंचा माल दखनची वस्ती, चपला लुगडं नेसती, रोय फुले काठ देऊळगाई दिले घाट, ढवळी सुपारी जाणण्याची खरेदी औरंगाबादच्या वाण्याची, हैदराबादची खारीक मेखरला कायदा बारीक, मेखरची पिवशी नगरची शिपी, उली शेकडबी कोकणात गाडी उभी, कोकणात चूल दोन नद्याच्या मध्ये बाळापूर, बाळापूर पेठा, शेगावला पाण्याचा तोटा, अमरावती साखर शिंदी शाही तोडे त्याला फुटले फासे चान सुरू हासे, कमानी दरुजा त्याच्यावर बसला बगळा, संपतराव पाटलाचं नाव घेते इळग्याला सगळा.
अरे वा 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 वा. टाळ्या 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 टाळ्या.
रुपयाची वात एग लक्ष्मी घराच्या, थांबा. चांदी सोन्याची निरंजनी सोन चांदीची वात एग लक्ष्मी घराच्या, समईचा दिवा दिसतो छान, श्रीरंगाप्पाचं नाव घेते, तुमचा समद्याचा मान राखतो.
अरे वा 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 वा.
मन माती सारिवल्या भीती सासूबाई पोटी जन्मेल राम राम गेले महापुरा महापूरच्या करडी के त्याच्या गेल्या आरडी आरडीचा केला रुखत रुखत गेला पाटलाच्या आळात. पाटील म्हणतो नाव घे पोरी नाव काय कुकाचा हळदी कुकाचं हळदी कुकान भरले ताट नाव घ्यायला लागले तीनशे साठ नाव घेती एक जामकराची लेक नाव घेती रत्नी आनंदरावची पुतणी नाव घेती ताणी विनायकरावची राणी.
अरे वा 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 वा. चला स्टार्ट.
काच की अलमारी इटल की मूर्ती, संतोषराव करेंगे पूजा मैं करूंगी आरती.
अरे वा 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 वा, धन्यवाद. घ्या हो लांबड. हा चला स्टार्ट.
झुन झुन झुन्यात बसले मेनात कंचोळे अंगात गुलाल भांगात इरडेले वटीत लवंगा बुटी डांबरा बसले दाटीत कशी जाऊ पान सुपारी वाटी.
ओके ओके, चला स्टार्ट.
रेल्वे हलतार है, पोस्ट खाना बंद है, क्यों श्रीरंग आपा नाराज है, लेटर देना बंद है.
अरे वा वा. रामकृष्ण हरे माऊली.
रामकृष्ण हरे.
गाव कुठलं बाबा?
विटोली, जिंतूर, परभणी.
बर, तालुका? जिल्हा? बर, नाव संपूर्ण नाव सांगचाल का बाबा एक?
माणिकराव कोंडबाराव हक्के.
अरे वा वा वा. वय किती आहे बाबा आपलं?
त्रेसष्ट.
आणि त्रेसष्ट वर्षाचं वय असून सुद्धा तुम्ही वारीत आता म्हणजे चालताय इथून तिथून. अरे वा वा वा, तुमच्यावर माऊलीची केवढी मोठी कृपा या.
हो.
बरं, एक वारीतला थोडासा पांडुरंगाचा माऊलीचा अष्टादश संत म्हणजे या संतांनी जर ह्या म्हणजे ह्या प- महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जर या संतांनी जर जन्म घेतला नसताना तर मला वाटतं काय बघायला मिळलं असतं आणि काय नाही हे सांगता येत नाही. म्हणून खरं तर आपण भाग्यवंत आहे की या संतांचं संतांनी जे करून ठेवलं.
नाही नाही, विषय चलतच नाही तर मृदंग पण वाजितो बारीत.
हा, अरे बापरे, म्हणजे मृदुंग विशारद बी आहे तुम्ही.
हा, सारखा सारखा वाटणार.
अरे वा वा वा, माझ्या चॅनल माझ्या चॅनल करून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. पण एक वारीतला एक थोडक्यात अनुभव सांगितला तर अगदी चांगलं होईल मला एक.
वारी एक नंबर नंबर एक वारी चाललेली आहे.
बर बर बर, हा,
आमची वारी अशी सुपर चालते.
बर, हा
पुन्हा आणखीन आम्हाला काही असं म्हणजे काही
चोवीस वर्ष झाले आमच्या वारीला,
हा हा
वा वारीला चोवीस वर्षे झाले.
चोवीस वर्ष.
हा हा
हो, चोवीस वर्षे चालू आहे. आणि पुन्हा चालताना आम्हाला काही त्रास होत नाही, काय नाही काय नाही.
हा,
चांगल्या पद्धतीने आमची वारी चालते.
बर बर बर.
हां.
अजून काय वारीतला अनुभव?
वारीतला अनुभव म्हणलं म्हणजे आम्ही असे पंधाडानं कुठे असे आणखी झोपतो, आम्हाला आणखीन कोणी दखल होत नाही, काही नाही.
हा, कधी कधी कशाचा त्रास नाही, म्हणजे स्वपदांचा म्हणा, इचो म्हणजे काय काय म्हणजे
नाही नाही, काय नाही, काय नाही नाही
काय नाही, काय नाही, काय नाही.
माऊली कसली इजाच होऊन देत नाही.
हा, काय
अहो पांडुरंग परमात्मा जर आपल्या पाठीशी असेल, माऊली आपल्या पाठीशी असेल, सगळ्या जगाचा तारक आहे तो आपला का तारक होणार नाही? फक्त कसं आहे, निष्ठा पाहिजे आणि प्रेम पाहिजे त्याच्याबद्दल आपल्या जीवामध्ये.
निष्ठा पाहिजे.
बरोबर आहे बाबा. माझ्या चॅनल करून तुम्हाला आणि तुमच्या दिंडीला लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.